नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC बाबा ट्रिक्समध्ये मी बालाजी शेवाळे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण मार्गदर्शक तत्त्वे पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? मार्गदर्शक तत्त्वे, जी की कलम 36पासून ते कलम 51पर्यंत दिलेले आहेत. मात्र आपल्याला या व्हिडिओमध्ये कलम 39पासून जेवढे होतील तेवढे पाहायचे आहेत, कारण कलम 39पासून महत्त्वाचे आहेत. 36, 37, 38 हे तीनही कलम महत्त्वाचे नाहीत. कलम 39पासून महत्त्वाचे, कारण कलम 39मध्ये 6 सब कलम आहेत आणि त्या सर्व कलमांवर आयोगाने भरपूर म्हणजे भरपूर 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 वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. आणि ही मार्गदर्शक तत्त्वे आपण कुणाकडून घेतली तर आयर्लंड या देशाकडून घेतलेले आहेत, हे सुद्धा येथे लक्षात ठेवा. तर चला सुरू करू. बघा कलम 39. बघा कलम 39 काय, राज्याने अनुसरावायची धोरणे, म्हणजे राज्याने कसं धोरण आखलं पाहिजे ज्यानुसार नागरिकांचं जीवन हे सुरळीत आणि सुखकर बनेल, हेच कलम 39मध्ये सांगितलेले आहे. तर बघा यामध्ये आता सब कलम आहेत. कलम 39मध्ये सब कलम 39A, 39 small a, small b, small c, small d आणि स्मॉल एफ हे 6 सब कलम आहेत. तर आता याला एक एक लक्षात कसं ठेवायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा 39 स्मॉल ए काय आहे? स्मॉल ए आहे स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन. स्त्री आणि पुरुष यांना उपजीविकेचे साधन. तर आता मला तुम्ही सांगा, उपजीविकेचे साधन म्हणजे काय? सर्वात बेसिक उपजीविका कोणकोणत्या आहेत आपल्या? तर अन्न, वस्त्र, निवारा. काय? अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या काय आहेत? मूलभूत गरजा आहेत. या गरजांशिवाय माणसाची उपजीविका पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्यामध्ये सुद्धा अन्न, वस्त्र, निवारा यामध्ये सर्वात महत्त्वाची उपजीविका आहे अन्न. कारण माणूस वस्त्रा वाचून राहू शकतो, माणूस निवाऱ्या वाचून राहू शकतो, मात्र माणूस अन्ना वाचून राहू शकत नाही. म्हणून सर्वात उपजीविकेचे महत्त्वाचे साधन म्हणजे अन्न आहे. म्हणून ए फॉर अन्न असं लक्षात ठेवा. म्हणून कलम सबकलम ए काय आहे? स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन म्हणजे स्त्री पुरुष यांना अन्न मिळाले पाहिजे. याचे राज्याने काय केले पाहिजे? धोरण आखले पाहिजे की नागरिकांना अन्न मिळाले पाहिजे. म्हणून केंद्र सरकारने काय सुरू केलेले आहे? रेशनद्वारे गहू तांदूळ वाटप करते.
तर राज्याने असे धोरण अनुसरले पाहिजे की BPL कुटुंबांना स्त्री असो पुरुष असो अन्न मिळाले पाहिजे, म्हणून ए फॉर अन्न असं लक्षात ठेवा. त्यानंतर बी आहे, बी फॉर भौतिक साधनसंपत्तीची सर्वांमध्ये विभागणी. जी काही साधनसंपत्ती असते तिची सर्वांमध्ये विभागणी झाली पाहिजे, तिचं केंद्रीकरण झाले नाही पाहिजे. मग आता बी, बी फॉर भौतिक, बीला जर इंग्लिशमध्ये लिहिलं तर BHAUTIK असं भौतिक असं नाव तयार होतं बघा. बीने सुरू होते भौतिक नावाची सुरुवात. त्यानंतर सी आहे साधनसंपत्तीचे केंद्रीकरण थांबवणे. सी आहे साधनसंपत्तीचे केंद्रीकरण थांबवणे म्हणजेच सेंट्रलायझेशन थांबवणे. केंद्रीकरण थांबवणे म्हणजेच सेंट्रलायझेशन थांबवणे. सी फॉर सेंट्रलायझेशन अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. सी फॉर सेंट्रलायझेशन थांबवणे. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे पूर्ण पेड PDF आहे, पूर्ण व्हिडिओ कोर्स आहे, ऑडिओ कोर्स आहे. त्यानंतर कलम डी बघा, 39 डी. डी काय आहे? स्त्री पुरुष यांना समान कामास समान वेतन. तर याला लक्षात कसं ठेवायचं? डी फॉर देना बँक म्हणायचं. डी फॉर देना बँकमध्ये स्त्री पुरुषाला समान कामास समान वेतन दिले जाते. अशा प्रकारे आपण ते लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर कलम ई आहे, 39 ई काय? स्त्री पुरुष यांचे आरोग्य, बालकांचे कोवळे वय व कामगारांना न पेलणाऱ्या व्यवसायात घालू नये. स्त्री पुरुष आरोग्य, बालकांचे कोवळे वय व कामगारांना न पेलणाऱ्या व्यवसायात घालू नये. तर याला असं लक्षात ठेवू, कामगार आजारी पडले की त्यांना लगेच ई फॉर इंजेक्शन देण्यासाठी डॉक्टरकडे घेऊन जाणे. मग अशा प्रकारे कलम ई लक्षात ठेवता येईल. त्यानंतर एफ आहे बालकांचे शोषणापासून संरक्षण आणि त्यांना मुक्त वातावरणात विकास, म्हणजे त्यांना मुक्त म्हणजे फ्री ठेवायचं, म्हणून F for free, F for free ठेवणे. अशा प्रकारे आपण सर्व 39मधील सबकलम पाहिलेले आहेत. बघा, त्यानंतर यावर आलेला प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 39मध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदीचा समावेश नाही? गट क 2019. बघा, आता यामध्ये A B C D F E F सर्व आपण 6 कलम पाहिलेत, ज्यामध्ये काय नाही ते आपण पाहायचं आहे त्यामध्ये. बघा, पुरुष व स्त्री यांना दोघांना समान कामास समान वेतन हे आपण डीमध्ये पाहिले बघा, 39 सब डी, कारण देना बँकेने ते समान कामास समान वेतन दिलेलं आहे.
त्यानंतर ग्रामपंचायती संघटन हे पाहिलं का आपण? नाही, हे कुठेही पाहिलं नाही, म्हणून बी नाही त्यामध्ये. त्यानंतर लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे हे सुद्धा आपण पाहिलेलं नाही. त्यानंतर ड काय? उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा हक्क स्त्री पुरुष नागरिकांना सारखाच असावा, हे आपण एमध्येच पाहिलं आहे. सर्वात महत्त्वाची उपजीविका काय? ए फॉर अन्न. म्हणून कशा तरतुदीचा समावेश नाही असं विचारलं आहे, म्हणून बी आणि सी म्हणजे आपला ऑप्शन ब आणि क म्हणजे 2, ऑप्शन 2 यामध्ये चुकीचा आहे. म्हणजे कोणत्या तरतुदीचा समावेश नाही तर ब क या तरतुदीचा समावेश नाही, म्हणून आपला आन्सर काय पाहिजे? 2 नंबर हे आपलं आन्सर आहे. त्यानंतर कलम 39 कॅपिटल ए या व्हिडिओमध्ये आपण पाहू. बघा कॅपिटल ए, ए काय आहे? कॅपिटल 39 कॅपिटल ए आहे समान न्याय व नागरिकांना गरिबांना निःशुल्क कायदेविषयक सल्ला, हे 42वी घटनादुरुस्तीने ॲड केलेलं आहे. तर आता या लक्षात असं ठेवू की निःशुल्क गरिबांना निःशुल्क कायदेविषयक सल्ला. मग आता मला सांगा कायदेविषयक सल्ला कोण देतो आपल्याला? ॲडव्होकेट देतो, म्हणून 39 कॅपिटल ए फॉर ॲडव्होकेट असं लक्षात ठेवू. आणि ॲडव्होकेटची सुरुवात आपण कॅपिटल एनेच करतो, ना की स्मॉल एने, म्हणून 39 कॅपिटल ए आहे ॲडव्होकेटचा सल्ला असं लक्षात ठेवू. समान न्याय व गरिबांना निःशुल्क कायदेविषयक सल्ला, तर ए फॉर ॲडव्होकेट करून गरिबांना निःशुल्क सल्ला असं आपण लक्षात ठेवू. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण खूप कमी डाटा पाहिलेला आहे, मात्र तो लक्षात कसं ठेवायचं याचा आपण भन्नाट ट्रिक्स पाहिलेले आहे. जर पूर्ण पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.